एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला. बघा, हा प्रश्न मी तुम्हाला तीन चार ह्याच्यामध्ये कन्सेप्ट क्लिअर करून देणार आहेत. तर हा प्रश्न व्यवस्थितरित्या बघा. याच्यामध्ये कोणते कोणते प्रकार आहेत बघा, मी खाली गणित एक्स्ट्रा वाढून ठेवलेलं आहे. <clears throat> तर आपण बेसिकपासून सुरुवात करणार आहोत आणि गणित थोडंसं चुकीचं आहे बघा कशा प्रकारे, तर मी नंतर एक्सप्लेन करेल. समजा आपण इथे एल सी एम पद्धतीने सोडवणार आहोत ए आणि बी. ए किती दिवसात काम करतो, तर एक काम करतोय प दहा दिवसात. बी किती दिवसात करतोय, पंधरा दिवस. इकडं आपण लिहिले दिवस. त्याच्यानंतर लसावी पद्धतीमध्ये आपण यांचा लसावी घेतो, ह्या दोन संख्यांचा लसावी म्हणजे पंधराचा पाढा म्हणायचा मोठ्या संख्येचा, पंधरा दोन्ही तीस, मग तीसला दहाने भाग जातो म्हणून तीसच काय आपला लसावी. आणि ह्याला काय मानायचं तुम्ही पूर्ण काम, की त्यांना तीस खुर्च्या बनवायच्या होत्या असं समजा. मग ए जर प्र दहा दिवसात तीस खुर्च्या बनवतोय, ए जर दहा दिवसामध्ये तीस खुर्च्या बनवतो, प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल, तीस भागीला दहा, तीस भागीला दहा म्हणजे प्रत्येक दिवशी जर त्याने तीन खुर्च्या बनवल्या तर दहा दिवसात त्याच्या तीस खुर्च्या बनवून होतील. सेम तसंच बी ना पंधरा दिवसामध्ये तीस खुर्च्या बनवल्या तर प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल, तीस भागीला पंधरा म्हणजेच प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल, दोन खुर्च्या बनवेल. हे काय झालं, खुर्च्या बनवण्याच्या क्षमता झाल्या किती प्रत्येक दिवसाच्या, कोणाच्या, ए आणि बीच्या. ही झाली त्यांची क्षमता. मग समजा ए आणि बीने ए आणि बी एक सोबत एकच दिवस काम केलं तर ए बनवतो तीन दिव तीन खुर्च्या एका दिवसामध्ये आणि बी बनवतो एका दिवसामध्ये दोन खुर्च्या, तर एका दिवसात ए आणि बी मिळून किती खुर्च्या बनवतील, तर पाच खुर्च्या बनवतील. मग आता जर प्रश्न असा असता की दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, तर तीस खुर्च्या बनवायचं काम, ते काम म्हणजे तीस खुर्च्या बनवायचं काम, आणि दोघे मिळून एका दिवसात पाच खुर्च्या बनवत आहे तर भागीला पाच म्हणजे एकूण त्यांना दिवस लागले असते सहा दिवस. ठीक आहे. आता हे जे उर्वरित काम आहे ना, ह्याच्याऐवजी पूर्ण काम पाहिजे होते किंवा काम पाच दिवस काम केल्यानंतर पाहिजे होते. आता हे पाच दिवसानंतरचा विषय पहिले सोडूया. हा प्रश्न मी चुकीचा कसा आहे तो थोड्या वेळानंतर समजून सांगणार आहे, थोडासा चुकीचा आहे. पाच दिवसानंतर काम सोडल्यास, आता समजा काम होतं तीस दिवस, तीस खुर्च्या बनवायचं, त्यांनी किती किती दिवस काम केलं, पाच दिवस. कोणी, दोघांनी मिळून, दोघांनी मिळून पाच दिवस काम केलं. मग पाच खुर्च्या जर प्रत्येक दिवशी बनवत आहेत आणि यांनी पाच दिवस काम केलं तर एकूण खुर्च्या किती बनवून होतील, तर पंचवीस खुर्च्या बनवून होतील. तीस खुर्च्या बनवायच्या होत्या, त्यातील पंचवीस खुर्च्या बनवल्यात. आता काम उरलंय किती, पाच खुर्च्या बनवायच्या. आणि आता काम सोडून कोण गेलं, पाच खुर्च्या राहिल्यात, पाच खुर्च्या बनवायच्या राहिल्यात. आता काम सोडून गेलाय ए, ए काम सोडून गेला म्हणजे बी एकटा पाच खुर्च्या बनवणार आहे आणि बी प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत आहे, दोन, भागीला बीची क्षमता किती आलंय, अडीच दिवस. ह्या केसमध्ये ना काम सोडून गेल्यानंतर पाच दिवसानंतर काम सोडल्यास तर हा उर्वरित काम जो आहे हा अडीच दिवस येतो आणि इथं हा प्रश्न जस्टिफाय होतो.
दुसरं बघा, <clears throat> आता तो काम सोडून गेला असं समजा. पुढचा प्रश्न वाचू नका की उर्वरित काम किती दिवसात पूर्ण होईल, फक्त एवढं वाचा की तो पाच दिवसाआधी काम सोडून गेलाय. कोण? तर ए काम सोडून गेलाय. म्हणजे शेवटचे पाच दिवस, शेवट आता पाच दिवसाआधी काम सोडून गेला याचा अर्थ असा नाही की सहापैकी एक दिवसच काम केलं आणि शेवटचे पाच दिवस काम नाही केलं. ह्याचा अर्थ असा होतो की शेवटचे पाच दिवस जे आहे, पाच दिवसाआधी ए काम सोडून गेला म्हणजे पाच शेवटचे पाच दिवस कोण काम करत होता? ए काम सोडल्यानंतर बीच काम करणार आहे. ठीक आहे, काम करत होता, बी काम करत होता. मग आता शेवटचे काम बी करत होता म्हणजे उर्वरित काम करत होता. मग बीला किती दिवस लागले? शेवटचे पाच दिवस. मग हे जे आहे का किती दिवसात पूर्ण होईल हा प्रश्न साफ चुकीचा आहे. बघा आता शेवटच्या पाच दिवसात बीने किती खुर्च्या बनवल्या असतील? पाच दिवस बीने, हे पहिल्याचं उत्तर बघा, हे पहिल्याचं उत्तर. ठीक आहे. <clears throat> जर त्यांनी विचारलं असतं की एकूण किती दिवस काम केलं तर हे अडीच दिवस प्लस ए आणि बीने सोबत मिळून किती दिवस काम केलं ते पाच दिवस, म्हणजे असे एकूण साडेसात दिवस लागले असते पहिल्या केसमध्ये, पाच दिवसानंतर काम सोडल्यानंतर. ठीक आहे. आता दुसऱ्या केसमध्ये काय की पाच दिवस आधी काम सोडून गेलाय तो, पाच दिवस आधी काम सोडून गेलाय. मग आता शेवटचे पाच दिवस बी काम करत आहे. बी प्रत्येक दिवशी दोन खुर्च्या बनवत आहे. पाच दिवसामध्ये बीने किती खुर्च्या बनवल्या असतील? पाच दोन्ही दहा. एकूण खुर्च्या बनवायच्या होत्या तीस, त्यापैकी दहा खुर्च्या बीने बनवल्या म्हणजे खुर्च्या बनवायच्या राहिल्यात वीस. खुर्च्या किती राहिल्यात? वीस. आणि ह्या खुर्च्या कोण बनवणार होतं? कारण की ए आणि बीने काम सुरुवात केली आणि पाच दिवस आधी बी सोडून ए सोडून गेलाय, म्हणजे हे काम कोणी केलं असणार आहे? दोघांनी मिळून. दोघांनी मिळून किती खुर्च्या बनवतात प्रत्येक दिवशी? पाच. आणि वीस खुर्च्या बनवायच्या आहेत म्हणजे यांना किती दिवस लागले असतील? चार दिवस. ठीक आहे. आता प्रश्न कसा विचारला असता, ते काम किती दिवसात पूर्ण झालं? ते काम किती दिवसात पूर्ण झालं? तर पहिले शेवटचे पाच दिवस बी एकटा काम करत होता, नंतरचे चार पहिले चार दिवस ए आणि बी मिळून काम करत होता. बघा ए आणि बी मिळून सुरुवातीला चार दिवस काम केलं, त्यावेळेस त्यांनी वीस खुर्च्या बनवल्या आणि शेवटच्या पाच दिवसामध्ये फक्त बी ए काम सोडून गेल्यानंतर बी काम करत होता, म्हणजे एकूण किती दिवस लागले? तर नऊ दिवस लागले. दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतात? तर दोघे मिळून, नुसतं असं विचारलं असतं की पाच दिवस आधी तो काम सोडून गेला तर दोघे मिळून किती दिवस त्यांनी सोबत काम केलं? तर दोघे मिळून किती दिवस काम केलं? तर चार दिवस त्या दोघांनी काम केलं. थोडंसं किचकट आहे, जर तुम्ही पहिल्या वेळेस बघत आहात तर थोडं डोक्यात जायला मुश्किल होणार आहे, पण अशा प्रकारचे गणितं सोडवले की तुम्हाला समजून येईल की गणितं हे सर्रास चुकीचे पाठवले जातात आणि विद्यार्थी एका गणितामागे वीस वीस पंधरा पंधरा दिवस डोकं खराब करतो आणि नंतर फ्रस्ट्रेट होऊन गणित सोडून देतो. बघा, तुम्हाला जर गणिताचे काही प्रश्न असतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुप आहे, ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.